हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण आळूच्या वड्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. आई पप्पांनी गावावरून येताना आळूचे दोन तीन गड्डे आणलेले आणि नंतर ते कुंडीमध्ये लावलेले आणि ते आता खूप मोठे झालेले आहे आणि सर्व कुंडीमध्ये सगळीकडे पसरून रोपे वाढलेले आहेत. तर आज आपण याच अळूच्या पानांच्या वड्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. अळूच्या वड्या तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, एक चमचा धने आणि जिरे आणि अद्रक हे सर्व मसाले बारीक करून घेणार आहे. अळूच्या वड्या तयार करण्यासाठी बेसनाचे पीठ चाळून घेतलेले आहे. यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकत आहे. एक चमचा ओवा हातावरती चुरडून यामध्ये टाकत आहे. चवीसाठी यामध्ये आता मीठ टाकत आहे. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेले आहे, तेही यामध्ये टाकत आहे. गरम मसाला अर्धा चमचा यामध्ये टाकत आहे. हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि धने आणि जिरे यांचा मसाला पण बारीक करून घेतलेला आहे. तो मसाला आता यामध्ये मिक्स करून थोडे थोडे पाणी मिक्स करून पीठ आपण भिजवून घेतलेले आहे. अळूची पाने धुवून मागच्या जाड शिरा कापून पान आता उलटं करून त्याच्यावरती आता हे बेसनाचे पीठ तयार केलेले लावत आहे. एकावरती एक अशी चार अळूची पाने लावून त्याच्यावरती बेसनाचे पीठ लावून घेतलेले आहे आणि त्याचा गोल रोल तयार करून घेतलेला आहे. दरवेळेला अळूच्या वड्या तयार करताना मी असे रोल तयार करून एका चाळणीमध्ये एका चाळणीमध्ये ठेवून उकडून घेते आणि नंतर त्याच्या वड्या कापून थोड्याशा तेलावरती दोन्ही बाजूंनी परतून घेत असते. पण आज वेगळ्या पद्धतीने अळूच्या वड्या तयार करत आहे. आज न उकडताच मी वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि आता गरम तेलामध्ये तळून घेत आहे. गरम तेलामध्ये मी सहा वड्या तळण्यासाठी टाकलेल्या आहेत आणि आता या गरम तेलामध्ये दोन्ही बाजूंनी वड्या तळून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण आपल्या चॅनेलवरती उकडून घेतलेल्या वड्या त्याची रेसिपी आणि तसेच अळूच्या पानांचे कुरकुरीत भजी रेसिपी आपण चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याही जर रेसिपी तुम्ही जर बघितली नसतील तर त्याही रेसिपी तुम्ही बघू शकता. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने अळूवडी तयार करत आहे. अळूवडी तयार करून दोन्ही बाजूंनी कुरकुरीत होईपर्यंत आपण तेलामध्ये तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने अळूवड्या तळून तयार झाल्या की त्या काढून दुसऱ्या राहिलेल्या अळूवड्या तळून घेत आहे.
अळूच्या वड्यांना असा कलर आल्यानंतर आपण अळूच्या वड्या काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण आज अळूवडी तयार केलेली आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.